अरे बाईल वेड्या महाजनांचा, अरे बाईल वेड्या महाजनांचा.
महायुतीच्या वादग्रस्त मंत्र्यांच्या राजीनाम्यासाठी शिवसेना उबाठा गट चांगलाच आक्रमक झाल्याचं पाहायला मिळालं आहे. वादग्रस्त मंत्र्यांचा प्रतिकात्मक पोस्टर झळकवत शहरभरातून मिरवत जुन्या महानगरपालिका चौकात मंत्र्यांच्या प्रतिमांना शेण फासत जोडे मारो आंदोलन करण्यात आलं आहे. यावेळी वादग्रस्त मंत्र्यांना पाठीशी घालणाऱ्या मुख्यमंत्र्यांसह सरकारच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. राज्यपालांसह मुख्यमंत्र्यांकडे या वादग्रस्त मंत्र्यांच्या राजीनाम्याची मागणी करूनही कारवाई न झाल्याने या मंत्र्यांच्या राजीनाम्यासाठी रस्त्यावर उतरून आंदोलन करत असल्याची प्रतिक्रिया शिवसेनेचे संपर्क प्रमुख अशोक धात्रक यांनी दिली आहे. नुकत्याच झालेल्या पावसाळी अधिवेशनात तत्कालीन कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांचा रमी खेळतानाचा व्हिडिओ समोर आला होता. गृहराज्यमंत्री योगेश कदम यांच्या आईच्या नावाने डान्स बार सुरू असल्याचा प्रकार विधान भवनात विरोधकांनी उचलला होता. तसेच मंत्री गिरीश महाजन हनी ट्रॅप चालवत असल्याचा आरोप देखील विरोधकांनी केला होता. मंत्री संजय शिरसाट यांच्या घरातील पैशांनी भरलेल्या बॅगाचा व्हिडिओ देखील विरोधकांनी समोर आणला होता. या सर्व प्रकारांमुळे महायुती सरकारच्या विरोधात विरोधक पावसाळी अधिवेशनात चांगलंच आक्रमक झाल्याचं पाहायला मिळालं होतं. मात्र या वादग्रस्त मंत्र्यांविरोधात कारवाई न झाल्याने शिवसेनेने या मंत्र्यांच्या राजीनाम्यासाठी रस्त्यावर उतरून आंदोलन केलं आहे. यावेळी शिवसेनेचे संपर्क प्रमुख अशोक धात्रक, जिल्हा प्रमुख अतुल सोनवणे, सेनेच्या उपनेत्या शुभांगी पाटील, प्रियंका जोशी, निंबा मराठे, धीरज पाटील, भारत मोरे, संदीप चौधरी, दिनेश पाटील, राजेंद्र ढवळे, मुकेश खरात यांच्यासह शिवसेनेचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
शिवछत्रपतींच्या राज्यामध्ये महाराष्ट्र राज्याला कलंकित करणारे मंत्री, एक पत्ते खेळतो, दुसरा आईच्या नावाने बाया नाचवतो, तिसरा पैशाने भरलेल्या बॅगा बेडरूममध्ये ठेवून म्हणतो बापाचा पैसा आहे. हे सगळे कलंकित मंत्री जे आहेत. चौथा खानदेशातला गुलाबी महाजन, हनी ट्रॅपचा संबंध असणारा महाजन, यांच्या या कलंकित मंत्र्यांचे राजीनामे घेतले पाहिजे ही मागणी करण्यासाठी आज राज्यभर शिवसेनेच्या वतीनं आंदोलन. मागच्या 8-10 दिवसापूर्वी राज्यपालांना भेटून अंबादास दानवे, विरोधी पक्षनेते, विधान परिषद यांच्या नेतृत्वाखाली राज्यपालांना निवेदन दिलं, काही परिणाम झालेला नाही. मुख्यमंत्र्यांना सांगितलं, काही परिणाम झालेला नाही. म्हणून महाराष्ट्राच्या जनतेच्या वतीनं रस्त्यावर येऊन या कलंकित मंत्र्यांचा, महाराष्ट्राला कलंकित करणाऱ्या मंत्र्यांचा राजीनामा मागण्याकरता आम्ही जनतेच्या दरबारात आलेलो आहोत.
प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे.